आज रात्रीच्या जेवणापासूनच व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज काकडी आणि बीटचे कोशिंबीर बनवली होती आणि कारल्याच्या चकल्या, पापडची चटणी असा काहीतरी मेनू होता आणि डाळ बनवली होती, तीही दुधी भोपळा टाकून. आणि हे घरात कोणालाच माहिती नाही, कारण पिहूला आणि तिच्या पप्पाला दुधी भोपळा आवडत नाही. तर मग कसं तरी त्यांच्या पोटात काहीतरी चांगलं गेलं पाहिजे याचा प्रयत्न मी नेहमीच करत असते. तर असं काहीतरी मी ट्राय केलं आणि त्यांनी आवडीने दोघांनी खाल्ली आणि अजूनही त्यांना माहिती नाही त्याच्यामध्ये दुधी भोपळा होता म्हणून. आणि दोघांनाही झोपू घातलं बाळांना. हे TV बघत होते, तर म्हटलं तोपर्यंत मी इडलीचं बॅटर वाटून घेते आणि फर्मेंट करायला छान ठेवून देते. तर 11:30 झाले होते आणि बघा, मी उडदाची डाळ आणि तांदूळ वेगवेगळं भिजू घालते आणि नंतर वाटल्यानंतर दोन्ही मिक्स करून छान फेटून घेते. तर छान वाटून वगैरे ठेवून दिलं फर्मेंट होण्यासाठी आणि म्हटलं क्लिनिंग करून घ्यावं. मिक्सरवरूनही थोडंसं हात फिरवून घेतला. बघा 11:30 झाले आहेत. यांच्या घशामध्ये खवखव होत होती, तर मग काढा बनवून दिला त्याने. मी ड्रायफ्रूटचं दूध पिलं आणि बघा हे कसे झोपलेत. आणि सकाळी मस्त खोबऱ्याची चटणी बनवली आणि डोसे दिले टिफिनला तिला बीट टाकून. मला हा व्हॉइस खूप आवडतो चटणीचा, तडका दिल्यावर मस्त आवाज येतो त्याचा. आणि बघा इकडे आम्हीही नाश्ता करून घेत होतो. आणि मी तूप बनवलं होतं तेव्हा लोणी काढून घेतलं होतं थोडंसं, तर त्यासाठी आता लोणी डोसा बनवते मी. लोणी स्पंज डोसा घरामध्ये सगळ्यांना खूप आवडतो. आणि पिहूच्या टिफिनला पण मी तसंच दिला, एक लोणी डोसा दिला आणि एक जिरावाला डोसा दिला, कडकवाला थोडासा. तर आज तिचा हाफ डे होता, तर ती लवकर आली आणि आज तिच्या फ्रेंडचा बड्डे होता, तर तिच्या भावासाठी ती कॅडबरी घेऊन आली, तिच्या फ्रेंडनी तिला दिलेली. तर बघा इकडे चटणी पण बनवून घेतली आणि जिरेवाले डोसे आवडतात सगळ्यांना घरामध्ये, सगळ्यांना म्हणजे यांना आणि पिहूला. तर नक्षूलाही खाऊ घातला आज डोसा, थोडासा लोणी डोसा होता, म्हटलं छान हेल्दी पण आहे, तर त्यांनीही आवडीने खाल्ला. आणि आज यांना लेट जायचं होतं म्हणून आज निवांतच चाललं होतं, पण थोडी धावपळच चालली होती, कारण असं काही बनवायचं म्हटलं तर थोडीशी धावपळ होतेच. आणि आज कवर वगैरे काढले होते, तर मशीनमध्ये रेग्युलरवाले कपडे लावून दिले होते आणि हे म्हटलं थोडेसे गरम पाण्यामध्ये भिजू घालून ठेवावं थोडा वेळ. तर मी पायाने ते करत होते, तर पिहूला खूप आवडलं ते, तर ती म्हणे मलाही करायचं, तर छान उड्या मारत बसली होती ती पाण्यामध्ये आज. आणि घरी असल्या मध्ये मध्ये करणं चालूच असतं तिचं. आणि नक्षू झोपू घातलं होतं त्याला आंघोळ घालून, तर म्हटलं केस विचरून घ्यावं, कारण मला स्वतःकडे जास्त लक्ष देता येतच नाही आहे. आणि केसांकडे तर अजिबातच नाही, फक्त बांधून बांधूनच ठेवू लागले मी, कारण केस ते विचरायला धुवायला वगैरे मला खूप वेळ लागतो. आणि आता तर अजिबात खरंच वेळ भेटत नाही आहे, कारण घरातले कामं आवरणं, लेकरं बघणं, परत एक्स्ट्राचे कामं, व्हिडिओ एडिटिंग करणं, सगळं खूप जास्त झालेलं आहे कामांचं लोड. आणि त्यात बघा लेकरांचा हा असा पसारा आहे, हा आवरता आवरता दिवस कुठून कुठे जातो, काय स्वतःकडे लक्ष द्यायचं. पण मी खूप आनंदी आहे याच्यातच. कुठून दिवसाची सुरुवात होते आणि कुठे दिवस संपतो मला कळतच नाही या लेकरांमध्ये.
आणि संध्याकाळी बाजूच्या ताईंसोबत असंच थोडंसं फिरून आले, चक्कर वगैरे मारून आली, पाणीपुरी खाल्ली. आणि नक्षू रडत होतं थोडं, त्याला बिस्किट घेऊन दिलं, थोडंसं स्वीट्स वगैरे घेतलं. तर असा होता आजचा दिवस. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.